एक मिनिट, मी नाही, 2 मिनिटं. नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 25 एप्रिल आहे आणि मी विरार पश्चिमेला डीमार्ट जे आहे, नवीन विवा कॉलेजच्या समोर डीमार्ट परिसर या ठिकाणी आहे. आणि इकडे जर बघितलं तर पोलिसांची मोठी कारवाई ट्रॅफिक पोलिसांची सुरू आहे. स्वतः सिनियर पोलीस इन्स्पेक्टर ट्रॅफिक विभागाचे महेश शेट्टे जे आहेत, त्यानंतर 7 ट्रॅफिक पोलीस कर्मचारी इकडे आहेत आणि या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांकडनं कारवाई सुरू आहे. आता कारवाई काय सुरू आहे तर या परिसरामध्ये आपण बघितलं तर या परिसरामध्ये हे समोर कॉलेज आहे आणि इकडे रॅश ड्रायव्हिंग होते, रॅश ड्रायव्हिंग होते, हॉर्न वाजवत बाईकवाले गाड्या चालवतात, अशा तक्रारी आहेत. जोरदार हॉर्न वाजवले जातात आणि बरेच आता क्रेज आलेली आहे तरुण मुलांमध्ये, बुलेट किंवा ज्या महागड्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये क्रेज आलेली आहे की सायलेन्सर आहेत ते मॉडिफाय करून घेतात, गाडीच्या टू व्हीलरच्या सायलेन्सरमध्ये बदल करून घेतात आणि त्यामुळे सायलेन्सरचा आवाज येतो आणि सायलेन्सर आवाज करत जाते. तर त्याच्यासाठी जवळपास 1000चा दंड आहे सायलेन्सरमध्ये जर बदल करून आवाज केला तर. तर अशी आतापर्यंत 3 अशा पद्धतीने सायलेन्सरवरती बाईक ज्यांचा मॉडिफाय सायलेन्सर आहे त्यांच्यावरती कारवाई 3 बाईकवर केलेली. एका बाईकचा सायलेन्सर तिथल्या तिथे पोलिसांनी काढून टाकलेला आहे आणि 1000 रुपये दंड, आणि जर जुना दंड असेल तर तो सुद्धा भरून घेतला जातोय. आणि हे एक आता एक बुलेट इकडे उभी आहे, तर यांनी सुद्धा बदल केलेला आहे असं पोलिसांच्या पाहणीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश शेट्टे आणि त्यांच्यासोबत 7 ट्रॅफिक पोलीस कर्मचारी ही कारवाई करतात. आतापर्यंत 3 जणांवर, एकतर ज्यांनी सायलेन्सरमध्ये बदल केलेत गाडीच्या ते, आणि जे कर्णकर्कश आवाजात हॉर्न कंटिन्यू वाजवत जातात अशा लोकांवरही कारवाई सुरू आहे. कॉलेज, एकीकडे कॉलेज समोर डीमार्ट हा गजबजलेला परिसर आहे. इकडे याच्या आधी एक 1.5 वर्षापूर्वी टू व्हीलरच्या धडकेमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यूसुद्धा झालेला. या ठिकाणी सुसाट वेगामध्ये मोटार वाहन कायद्याचा नियम मोडून या ठिकाणी गाड्या चालवल्या जातात अशा लोकांच्या खूप तक्रारी आहेत. आणि म्हणून senior police inspector Mahesh Shette स्वतः इकडे उपस्थित आहेत आणि त्यांच्या निरीक्षणाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई इकडे स्वतः पोलिसांकडनं केली जाते. आणि विरारच्या वेगवेगळ्या भागामध्ये, खास करून ग्लोबल सिटीच्या काही रस्त्यांवर जिकडे सिद्धिविनायक मंदिर आहे, आवाज येतोय का? बदललं की सर, थोडं मोठ्याने सांगा की काय कारवाई आहे, थोडं मोठ्याने सांगा.
मॉडिफाय सायलेन्सर बसून आणि हॉंकिंग हॉर्न बसून मोठमोठ्याने आवाज रस्त्यानं करत जात असतात आणि थोडी रॅश ड्रायव्हिंग होते, त्यामुळं अपघात पण होतात आणि जे वयस्कर आहेत, पेशंट असतात, इतरांना कर्णकर्कशामुळं त्रास होत असतो, ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतो, एअर पोल्युशन ध्वनी प्रदूषण वाढत असतं. त्या परिणामी आणि हे इलिगल आहे, त्यामुळे ही कारवाई आयोजित केलेली आहे आणि ती कंटिन्यू आम्ही ड्राईव्ह घेतला, 1 मेपर्यंत हा कंटिन्यू ड्राईव्ह राहणार आहे.
सिनियर पोलीस इन्स्पेक्टर जे आहे ट्रॅफिक विभागाचे, विरार वाहतूक विभागाचे महेश शेट्टी यांनी सांगितलेलं आहे की 1 मेपर्यंत ही कारवाईची मोहीम राहणार आहे. जे सायलेन्सरमध्ये बदल करतात, ज्याचा बुलेट आणि मोठा आवाज ज्याचा होतो, तर त्याच्यामुळे ध्वनी प्रदूषण होतं, ज्येष्ठ नागरिक, पेशंट यांना त्रास होतो. आपण बघितलंय बघा आवाज कसा होतोय बघा. तर हे पोलिसांनी इथे ही कारवाई सुरू असताना बरेच लोक सुद्धा जमा झालेले आहेत. एकीकडे ट्रॅफिक पोलिसांची कारवाई सुरू आहे आणि दुसरीकडे टू व्हीलर उचलण्याची सुद्धा कारवाई इकडे पोलिसांकडनं सुरूच आहे. खरं तर टोईंगची कारवाई बघा, 3 गाड्या आतापर्यंत इकडे डीमार्टमध्ये उचललेल्या आहेत. डीमार्टकडनं नो पार्किंग आहे, डीमार्टचं पार्किंग असताना लोकांना लावतात, पण ही जी लाईन आहे या लाईनच्या आतमध्ये जर गाडी लावली असेल तर सिंगल पार्किंगमध्ये पोलिसांनी गाड्या टोईंग कर्मचाऱ्यांनी गाड्या उचलायला नको या लाईनच्या आतमध्ये जर लावली असेल तर. पण ही पण कारवाई, चौथी गाडी आता इथे डीमार्टच्या इकडून नेलेली आहे. पण एकीकडे ही हे बघा, ही सगळी जी कारवाई सुरू आहे ही खास करून गाड्यांचे सायलेन्सर जे बदलतात आणि आवाज करतात, खास करून बुलेट आणि इतर महागड्या ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये तरुण मुलांमध्ये, कॉलेजच्या मुलांमध्ये ही क्रेज आलेली आहे गेल्या काही वर्षामध्ये. आणि त्यामुळे असे जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत गाड्यांचे, ज्याने कर्णकर्कश आवाज होतो, हॉर्न वाजवत जातात वेगवेगळ्या प्रकारचा आणि मग ध्वनी प्रदूषण होतं, पेशंट असेल, सिनियर सिटीजन असतील यांना त्रास होतो, त्यांच्यावरती ही कारवाई आतापर्यंत 3 जणांवर कारवाई केलेली आहे. एकाचा सायलेन्सर पोलिसांनी तिथल्या तिथे बदलून घेतलेला आहे, 1000 रुपये दंड पण भरायचा आणि त्याचबरोबर सायलेन्सर पण बदलायला लगेच पोलीस सांगतायत. आणि म्हणून ही एक एरवी जी triple seat, without helmet, signal jumping या केसेस होतच असतात, पण आज पहिल्यांदा सायलेन्सर जे लोक लावतात बाईकवाले त्यांच्यावरती आज ही इकडे कारवाई सुरू आहे. खास करून जे बुलेट किंवा या ज्या गाड्या आहेत मोठ्या आणि त्या आवाज जास्त होतो आणि त्याच्यामुळे इकडे पारकर आर्ट यांनी म्हटलं ही कारवाई रोज व्हावी जेणेकरून या मुलांना हिंमत होणार नाही करायची. एकदम बरोबर सर, खूप फास्ट असतात ही मुलं, गीता भोईर यांनी म्हटलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ विरारमध्ये जास्तीत जास्त व्हायरल करा आणि तुम्हाला तुमच्या विरारमध्ये पश्चिमेला, पूर्वेला या भागामध्ये कुठे जर अशा पद्धतीने रॅश ड्रायव्हिंग किंवा जर काय होत असेल तर तुम्ही कळवा. आहे बघा, ही एक बुलेटला ट्रॅफिक पोलिसांनी अडवलेलं आहे आणि त्यांचा आवाज करून सायलेन्सर मॉडिफाय झाले की नाही हे बघतात पोलीस.
बदलले काय म्हणतो तू इकडे कुठे? अरे उद्या हेडलाईन नाही वरती.
तर live चालू आहे. तर पोलिसांना जे ज्यांच्या गाड्या अडवल्या जात आहेत त्यांच्याकडनं काही प्रमाणामध्ये विरोध पण होतोय. सत्यवान हुंडरे यांनी जय श्रीराम मयुरेश भाऊ म्हटलेलं आहे. हे live सुरू असताना ज्या लोकांच्या live चॅटमध्ये कमेंट आलेले आहेत की जी जी फॅशन यांनी म्हटलं एकदम बरोबर. त्याच्यानंतर अनिल गुमरे यांनी खूप छान काम असं म्हटलेलं आहे. आकाश वैती यांनी म्हटले की रोज ही पोरं त्रास देतात. पूर्वा वाडकर यांनी म्हटले वसई वेस्ट कौल हेरिटेजमध्ये पण इव्हिनिंगला हे असं कारवाई घ्यायला हवी, दचकून हार्ट अटॅक येईल असं वाटतो या गाड्यांच्या आवाजाने.
बोलवलेले आहेत, ते घाबरू नका, सगळे सायलेन्सर काढणार.
सायलेन्सर पोलीस इन्स्पेक्टर साहेब सांगतायत की मॅकॅनिक, गाड्याचा जो मॅकॅनिक आहे त्यांना बोलवून हे आत्ताच्या आत्ता इकडे या आत्ताच्या आत्ता ही जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत ते काढून घ्या, दंड भरा आणि बदला आत्ताच्या आत्ता. नुसता दंड भरून सोडत नाही आहे तर ते सायलेन्सर आताच्या आता बदलायला सुद्धा त्या ठिकाणी लावलं जात आहे. आणि म्हणजे पोलिसांची ही कारवाई एकीकडे फक्त डीमार्ट या परिसरामध्ये फक्त गाड्या उचलण्याची कारवाई, डीमार्टच्या परिसरामध्ये बाईक उचलण्याची कारवाई होत असल्याने नेहमी लोकांच्या तक्रारी यायच्या, पण आज पहिल्यांदा इकडे या परिसरामध्ये कॉलेजची मुलं, यंग सगळं यंग जनरेशनमध्ये बऱ्याचशा लोकांना वेगाचे क्रेज असते, तर त्यांच्याकडनं सीमा पाटील यांनी मयुरेश दादा धन्यवाद, तुम्हाला बरं झालं ही कारवाई केली की कर्णकर्कश आवाज. आणि सय्याशी साईने म्हटले त्याच्यावर कॅमेरा के खवलदार कारवाई करण्यासाठी तत्पर असायला हवा. सगळ्या ठिकाणी कॅमेरे बसवायला तेवढा अजून वेळ तशी वेळ येईल की सगळ्या ठिकाणी कॅमेरे बसतील, पण जर इकडे बघितलं तर ही कारवाई चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये लोकंसुद्धा जमलेले आहेत. आणि आपण जर बघितलं की सगळ्यांना एक वचक बसावा.
अरे सर, अपने एवर शाइन की मेरा
2 मिनिट, 2 मिनिटं, मी माझं live चालले, 2 मिनिटं.
आम्ही तुमचंच आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हा.
हा व्हिडिओ आपण विरारमध्ये जास्तीत जास्त अवध दुबे ने म्हटलं, भाऊ आपकी तबीयत का भी ध्यान रखो. धन्यवाद अवध जी. तो ये आप वीडियो सब विरार में शेयर करना और पूरे विरार ईस्ट में, विरार वेस्ट में कहीं भी अगर इस तरीके से स्पोर्ट्स बाईक, कुणाल मेरेने म्हटलं स्पोर्ट्स बाईक अतिप्रमाणात आवाज असतो, त्याच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. नवीन विवा कॉलेज जाणारा रोड, SBI बँकेच्या चौकात रोज ॲक्सिडेंट होतात दादा, तिथे काही होईल का? जी जी फॅशन हे म्हटले आहे, गाड्यांचा आवाज ऐकून भीती वाटते सगळ्यांच्या. 2 मिनिट चालू आहे. सगळ्यांच्या इकडे जर आपण बघितलं तर लोकांच्या प्रतिक्रिया आणि लोकांकडे या कारवाईचं स्वागत होत आहे. आपल्याला काय वाटते? स्वतः पोलीस निरीक्षक रस्त्यावरती येऊन ही कारवाई करत असल्यामुळे नुसता दंड नाही आहे, तर त्या मॅकॅनिकला बोलवून लगेच सायलेन्सर जे मॉडिफाय केले ते बदलायला सुद्धा पोलिसांकडनं सांगितलं जात आहे. आणि स्पोर्ट्स बाईक, बुलेट यांना अडवून त्यांच्या गाडीचा आवाज येतोय की नाही ते बघून त्यांच्यावर कारवाई केली जाते. आणि एक महत्त्वाची अशी मोठी कारवाई विरारमध्ये सुरू आहे. आणि याचबरोबर जर ग्लोबल सिटीच्या सिद्धिविनायक मंदिराजवळ आणि काही भागामध्ये आपण जर बघितलं तर तिकडे सुद्धा सिद्धिविनायक मंदिराजवळ किंवा त्याबरोबर तिथे सुद्धा सुसाट वेगामध्ये जातात बाईक स्वार अशा तक्रारी आहेत. तिथे सुद्धा पोलीस लवकरच ॲक्शन घेतील. आणि स्वतः पोलीस निरीक्षक जे आहेत, सिनियर PI आहेत महेश शेट्टे, जसं मी मगाशी सांगितलं, त्यामुळे गर्दीसुद्धा भरपूर जमलेली आहे लोकांची. आणि स्पोर्ट्स बाईक आणि बुलेट ट्रेन याच्यासाठी ही कारवाई सुरू आहे विरार शहरामध्ये. आपल्याला काय वाटतं? आपण हे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या कमेंट करून सांगा की विरारमध्ये आणखी कुठे अशी कारवाई व्हायला पाहिजे. कारण एखादा जर अपघात घडला, जर एखादा अपघात घडला, कोणी जखमी झालं, जर कोणाला काही म्हणजे एखादा अपघात जेव्हा घडतो त्यावेळेला त्याला आपण प्रतिबंध करू शकतो, रोखू शकतो. पण बऱ्याच ठिकाणी आपण स्पीड ब्रेकर किंवा बाकीच्या गोष्टी केलेल्या आहे. त्यामुळे अशा पद्धतीची कारवाई जर केली तर या वेगावरती नियंत्रण राहू शकतं. आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विरारमध्ये शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.